रात्रीची जी आरती आहे ती मस्तपैकी आमची झालेली आहे. आणि
गाबाय मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हॅलो हाय, मी Kiran, welcome to K N B family.
me
तुम्हा सर्वांचं के एन बी फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी आलेले आहेत. तर आणि मी माझ्याकडे गणपती बाप्पा आमच्याकडे इथे नसतात, गावाला असतात.
हे आपली घर आहे.
तर मी म्हटलं चला देव्हाऱ्यातल्या गणपती बाप्पांची पूजा छान करावी. आणि विरूला इकडे नवीन टेबल आणला होता, तो काय आज तोडल्याशिवाय तो काही गप्प राहणार नाही असं वाटत आहे मला. बघा खूपच मस्ती चालू आहे. आणि मी आज म्हटलं देवघरातील गणपती बाप्पांना छान असं काहीतरी नैवेद्य करावा. तर शिरा बनवला होता, त्याचंच म्हटलं छान असे मोदक करावे. तर पाच मोदक बनवले आणि मस्त की मस्तपैकी जे देव देवबाप्पांना आहे ते छान असा नैवेद्य दाखवला. आणि इकडे विरूचे रिॲक्शन बघा.
पप्पा मोदक खा. हे घे.
मी तुमच्यासाठी छान छान मोदक बनवले आहेत.
छान छान मोदक बनव तुला एक खा.
वाव, विरूने छान छान मोदक बनवले गणपती बाप्पाला.
आता हे देतो का मला हे शिल्पाई
पिलू सरक पाय पडू आपण.
काय
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मारिया.
अशी चिक मोत्याची माळ होती गती सुतोयाची.
तुळशीचं पान आणते का येताना तेवढं जाताना तेवढं कळलं का?
तुमच्याकडे नाही ना? गेला चान्स.
लाव का बरं तिथं असं की
आई मला माईक हवाय आरती बोलायला.
आई बोलतो पण आणि मी पण बोलायची.
टाळ कुठे गेला टाळ?
अरे बापरे, माझं पिल्लू पण आरती बोल.
आता टाळ होऊ दे गणपती वाजवू.
काय झालं?
टाळ होऊ दे
बापा.
हळूहळू वाजवायचं त्याला ते पिल्लेला.
वाजवा की दुनियाचे लोक मगाच्या दोन करत वाजवा.
तुझा तू मामा कुठं आहे?
कुठं आहे?
अरे
तू मामा कुठं आहे?
बरं आधी त्यांना घंटी वाजवले.
मामा कुठं आहे?
हा चला तू मामा गेला.
वाजते का पण?
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी
मोरया मंगल मूर्ती तू इकडून थांब.
दररोजच
चढते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कानन चंदन डोळ्यान पाणी रूप तुझे, आनंद पूजन भावे तमेव माता पिता तमेव, तमेव गुरु सखा तमेव, तमेव विद्या.
तमेव तमेव सर्वं मम देव देव bappamorya रे मोरया रे bappamorya रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया.
जय.
सदा सर्वदा
सदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
झालं झालं.
कुठे नको गुणवंता अनंता, रघुनायका तुझी आता.
मेरी बारी, मेरी बारी, मेरी बारी, मेरी बारी.
जय जय रघुवीर समर्थ.
आता कोण? आता माझी बारी.
कशी?
तुम्ही काय बोललात, असो नसो भाव आम्हा नित्य दीपावली, बरोबर ना दादा?
हो, उलट बोलत होता मला हसायला आलं.
मग काय, मग आता ते चुकून हे खंड होणार तसे मी पण तसंच घेतलं. मग
एक आई इकडे गेली आणि एकदा आई पण मध्ये गोंधळली होती.
अगं माझं गोंधळतच नाही मी.
ते दीदी एखादा शब्द इकडे तिकडे होतोच.
हा, मी न वाजता बोलते.
हम्म मग काय, ते पहिलं अक्षर सांगितलं ना कडवं आपोआप येत आहे.
हा, पहिलं अक्षर
मग
आणि ते असो नसो भाव आम्हा नित्य दीपावली आणि ते
आठवा फक्त.
अरे गया.
दुसरं एक वेगळं आहे. काय ते आम्हा तुझी या पाया आणि विठो हा विठोबाचे राजामा नित्य दीपावली, म्हणून मी
असो नसो भामामा तुझी या ठाया ठाय आहे.
मग तेच तर बोललो.
त्यांना बोलले नाही तुम्ही उलट राज बाबा तुम्ही उलट बोलले की नाही?
तू आम्ही पुढे गेला होता, तू मागे राहिला होता.
कुठं बोलली ते?
त्यांना पुस्तक वाचून म्हणल्यावर पुस्तक मला वाटतं.
वाजवते घंटीत तोडलं ते
इसी बात पे हमारा काय आरती गलत बोलने वाला इंसान ये है. दोपहर में भी इसने ही हमको ये किया था, अभी भी यही है.
और ये खुद का ब्लेम दूसरे पे डालते हैं और इनको अच्छा लगता है
और मैं नहीं, अरे
आणि प्रसाद
कि दूसरे को ये ब्लेम करे और वो दूसरे को ब्लेम कर रहा है.
वो भी एक अलग टैलेंट है, वो भी एक अलग टैलेंट है. अरे वो भी एक अलग टैलेंट है, एक वो भी अलग टैलेंट है.
इनकी फितरत हो गई है और इनको कोई अगर कुछ बोले तो इनको गुस्सा बहुत आता है और अगर इनको कुछ बोल दिया.
वैसा टैलेंट होने के लिए भी जिगर लगता है.
रात्रीची जी आरती आहे ती मस्तपैकी आमची झालेली आहे आणि आमचे गणपती बाप्पा बघा आता निन्नी करणार आहेत.
अरे सॉरी, चालतंय.
नाही नाही काय नाही काय नाही पण नाही नको थोडं
आणि रात्रीचा प्रसाद बघा चालू आहे सगळ्यांना देणं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मला हातात दे. उलट होत आहे. मोदक आलेले आहेत छान असे, सगळेजण मोदक खात आहेत. विरूला पण मोदक आलेला आहे. विरू, तुला मोदक खायचं का? प्रसाद घे बाळा. विरूने खूपच मनावर घेतलं आता ढोलकी वाजवायचं.
तो कसले आहेत दुपारच्या आधीचा आवाज नाही आला, रात्रीचं बरोबर कसे
विरू, लात नाही मारायची.
हॅलो, देवाला वापरतो, वापरलाच नको मारतो.
आवाज
पावसाचा आवाज आहे का?
काही जसं घंटा आणतात ते धार्जिनच राहत नाहीत.
मलाही राहत नाही, माझी पण तुटले.
रेड मध्ये चांगलं वाटतं ना?
गणपती बाप्पा घरात आले आहेत तर घरामध्ये खूपच छान प्रसन्न वातावरण आहे आणि अशा पद्धतीने आम्ही आजचा दिवस जो आहे खूप छान असा गेला आणि आम्हा आम्ही आता छान असं घरी जायला निघालो. म्हटलं उद्या सकाळी सकाळी लवकर येऊयात, उद्या होती गणेश पूजा. तर चला आम्ही घरी चाललेलो आहोत. आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
बाप्पा, एक मागणं कायमचं तुझ्याकडे की आयुष्यात फार काही नको देऊस, पण जे माझं आहे ना ते माझंच राहू दे.
Bye bye.